महामंडळची आहे असे निर्देशन निर्देशन येते आणि भूदान यज्ञ महामंडळ हे जमीन कसण्यासाठी देते, कुणाला विकत देण्यासाठी नाही. आता जी जमीन आतापर्यंत ती जमीन कसत होते आमचे आदिवासी बांधव, पण पैशाच्या बलावर ही जमीन गैर आदिवासी गैर आदिवासी किंवा गैर आदिवासी म्हटल्यापेक्षा पैशाच्या बलावर ती जमीन बळकावून घेतलेली आहे आणि बावीस एकर जमीन ही त्या मूळ मालकाशी कोणत्याही प्रकारचा संबंध या त्या ठिकाणी येत नाही. तर तेवीस तारखेला ती जमीन मोठ बळकावल्यानंतर आमच्या आदिवासी बांधवांवर हल्ला करण्यात आले. त्यामुळे मोठ्या कोयत्याने कुऱ्हाडीने वार करण्यात आले. त्यामध्ये भुवा भुवानसिंगचा मुलगा आहे मंगलसिंग, हा त्याच ठिकाणी ढाळ्यात इथं पडलेला आहे आणि तो आज दवाखान्यामध्ये मृत्यूशी झुंज झुंज देत आहे. पण आतापर्यंत पोलीस स्टेशनमध्ये ही घटना घडण्याच्या आधीसुद्धा मंगलसिंगने अशी तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दिली होती, पर परंतु या घटनेच्या कोणत्याही प्रकारचा कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही आणि ती झाली झाली असती तर अशी घटना घडली नसती. त्यामुळे आता ही घट ही घटना घडल्यानंतर सुद्धा तीनशे सातचा जो केस दाखल व्हायला पाहिजे होता तो केस दाखल झालेला नाही. त्यामुळे त्वरित आमच्या या निवेदनाची दखल जर पोलीस स्टेशन शासनाने घेतली नाही तर आम्ही समिस्त समस्त आदिवासी बांधवांच्या वतीने मोठा या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडू आणि त्याचा परिणामसुद्धा भोगावा लागणार आहे. त्यामुळे शासनाने याची दखल लवकरात लवकर घ्यावी अशी आमची इच्छा आहे.